हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि सचिन पण घरी होते आणि स्नेहासुद्धा घरी आहे. तर म्हणलं चला मी जाते पार्लरमध्ये आणि माझे केस कापून येते. तर पार्लरमध्ये जाऊन मला मला वाटतं बरेचसे वर्ष झाले असतील का, तर पार्लरमध्ये गेल्यानंतर माझ्या केसाची वाट लागली होती, तेव्हापासून मी काय पार्लरमध्ये जात नाही. आणि आता काय झालं आहे, घरातमध्ये राहून राहून केस बुचुडा बांधून बांधून केसाची वाट लागली सगळी आणि एकदम अशी घोड्याची शेपटी कशी असते तशी केस झालेत. तर म्हणलं चला जावा आणि पार्लरमध्ये जाऊन केस कापून येऊया. बघू आता हे पार्लर जर चांगलं असलं आणि केसामध्ये काही जरी चांगला बदल जर झाला ना तर मग मी पार्लरमध्ये जाऊन केस कापत जाईन. तर आता म्हणलं जाते आणि पहिल्यांदा जाऊन केस कापून येते.
हे मग आणलं
हा
मी त्याला कोणाला देणार नाही सांग.
हा हा ठीक आहे चल.
काय ग, काय मम्मी
त्यांनी काहीतरी आणायला लावलं मला पिझ्झा.
सांग आधी. द्यायला देणार नाही म्हणजे?
ते म्हणते तुम्ही तिकडं खाऊन या, मला घेऊन या.
चल मी बी खाणार पिझ्झा. त्याचा पिझ्झा
मग खाऊन येऊ ना आपण. बरं ठीक आहे, मग घरी आणूया, घरी आण.
मला त्याचा बी पाहिजे,
अगं मग तू तुझं तुझं खा ना, त्याचा कशाला खाते?
त्याचा बी खायचा मला. त्याला नको सांगू मी खाल्ला म्हणून.
त्याला का समजत नाही का अख्खा पिझ्झा आणि अर्धा पिझ्झा समजत नाही?
नाही, त्याला हे नको सांगू की मी बाहेर खाल्लाय, घरी आणू गपचूप दुसरा.
अगं मग तुझ्यासाठी वेगळा आणूच नाही, हा त्याचा नको खाऊ ना, ते घरी बसलाय कशासाठी?
चल त्याला कोण सांगितलं बसायला? चल तर चलच बोलतो.
पण ते नको म्हणायला लागलाय ना.
मी हवा
खाली आहे चिंगू. ऊन पडले आज पण चांगलं आहे ना.
रोजच पडतं मला.
नाही ग, आज जास्त वाटायला लागले मला.
गरमी चालू झालं झालं.
इथंच आहे ज्वेलर्सचं दुकान पण. हे का अर्ध समोर दिसला. संध्याकाळी बाबा अलीकडे. आणि जर केसाला कलर लावतो तो किती दिवस जातो?
कलर तसं पाच सहा महिन्यापर्यंत जातो, पण तुमचा जो नवीन हेअर येतो ना तो व्हाईटच येतो, त्याला तुम्हाला महिन्याला टचअप करावं
अच्छा. आणि मेहंदी वगैरे जर लावायची म्हणले तर कोणती लावली पाहिजे?
कोणतीच.
तर त्या मुलाला मी विचारलं, म्हणलं डोक्याला मेहंदी कोणती लावली पाहिजे, तर तो काय म्हणला माहिती आहे, कोणतीच नाही लावली पाहिजे म्हणला. डोक्याला मेहंदी लावली ना तर केस पांढरे व्हायला सुरुवात होते. आणि लगेच तसं म्हणल्यानंतर माझ्या डोक्यात आलं का तर मी सुद्धा मेहंदी लावत नव्हते आणि लावायला जेव्हापासून सुरुवात केली ना पण एवढं लक्ष नाही दिलं, पण केस माझे एकेकाच्या भागामध्ये इकडे इकडे तिकडं असे पांढरे केस दिसायला लागले ते एक एक.
आणि मग माझ्या डोक्यात आलं की खरंच तसं होत बी असेल. पण म्हणलं मेहंदी म्हणलं बरेचसे लोक मला आवडीनं लावतात, कलर करण्यासाठी लावतात, केस चमकदार किंवा चांगले होण्यासाठी सुद्धा लावतात. पांढरे केस झाले असले तर ते लाल होण्यासाठी किंवा काळे होण्यासाठी सुद्धा लावतात. तर मला डोक्यामध्ये कधीही मेहंदी लावायची नाही. आणि त्यांनी जर तुम्हाला वाटत असेल की एखादा केस पांढरं झालेला आहे आणि तो नीट होईल तर तसं होत नाही. तर मेहंदी लावल्यानंतर केस आणखीन जास्त पांढरे होतात. तर म्हणलं हा होऊ शकतं, असं होत असेल. तर त्यांनी सांगितल्यानंतर मला असं वाटलं का आता बऱ्याच वर्ष मी म्हणलं तू किती वर्षापासून इथं काम करतोय? तर म्हणलं मी सहा ते सात वर्षापासून इथं काम करतोय. म्हणलं अच्छा. आणि तसं म्हणल्यानंतर मला खरं वाटलं की तेवढ्या वर्षापासून तिथं काम करत असेल म्हणून. तर म्हणलं तुझं वय किती आहे म्हटल्यानंतर तो म्हणला अठरा वर्ष. आणि म्हणलं करतोच कधीपासून काम म्हटलं तू? तर म्हणलं मी म्हणजे किती इथं आलो आहे म्हणलं मी दोन तीन वर्षापासून, आणि मी दुसरीकडसुद्धा मी दोन तीन वर्ष काम केलेलं आहे. मी शाळेसोबतच काम करतो आहे. म्हणलं हो का? म्हणलं ठीक आहे. पण आता ठीक आहे. तर म्हटलं ठीक आहे. आणि मग ती मला तुम्हाला एक सांगतो, ती म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे केस पांढरे हो होत असतील तर ते काळे होण्यासाठी आणि तुम्हाला पाच सहा महिने त्याकडे लक्ष द्यायची गरज नाही लागणार, तर तुम्हाला सांगतो की तुम्ही कलर करून घ्या केसाला. तर म्हटलं आता कसं असतंय, कुठं जर गेलं ना त्यांचं काम चालण्यासाठी ते सांगतात आपल्याला, किंवा हे करण्यासाठी त्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी सुद्धा सांगतात. मग तुम्ही हा शॅम्पू वापरा आणि हे कंडिशनर वापरा. तर म्हणलं हे कंडिशनर वगैरे कुठं भेटतं म्हटलं, जे त्यांनी सांगितलं तर मला आमच्या इथं शॉपमध्ये भेटतो, तुम्ही इथून घेऊन जाऊ शकताय. का तसं नाही आला सुद्धा आता तिथून शॅम्पू वगैरे आणला आहे आणि ती दोन हजाराचा शॅम्पू, एकवीसशे रुपयाचं कंडिशनर, असं एवढं सगळं महाग महाग तर महाग आहे. तर ठीक आहे म्हणलं. आणि तुम्ही कलर केला ना केसाला तुम्हाला महिन्याला वापस यावं लागेल आणि महिन्यानंतर तुम्हाला थोडंसं हे करून द्यावं, आम्ही टचअप करून देऊया केसाचं तुमच्या कलर वगैरे थोडंसं आणखी. तर म्हणलं का बरं आत्ता कलर केला ना केसाला, जर तुमच्या केसाची परत नवीन ग्रोथ झाली ना, जे तुमच्या बुडातून असे जे केस येतील ना ते पांढरेच येणार आणि वरचे जेवढे कलर केलेले केस आहेत ना तर ते काळे राहतील आणि जे नवीन केस येणार आहे ते पांढरे होतील. तर त्याच्यासाठी तुम्हाला परत महिन्याला कलर करा. तर महिन्याला पार्लरमध्ये यायचं आणि केस काळी करायचे, त्याच्यापेक्षा जसे आहेत तसेच केस ठीक आहेत, एक एक पांढरे होत्यात. तर म्हणलं जाऊ द्या, एक एक कर सगळे पांढरे होत्या, का व्हायचे तर होऊ द्या म्हणलं, काय गरज नाही म्हणलं पांढरे केस येऊन प प्रत्येक महिन्याला कलर करण्याचं, का तर त्याच्यातसुद्धा बरंचसं केमिकल असतं आहे. आणि आता ते सांगणार तर आहेच की तुम्ही कलर करा, तुम्हाला हे चांगलं होईल ते चांगलं होईल, त्यांचं काम आहे ते सांगतातच, पण आपलं काम आहे काय घ्यायचं आणि काय नाही ते. तर ठीक आहे. आता पातळ केस होते ते व्यवस्थित असे कट केलेले आहेत. एक ईदभर तरी केस बहुतेक माझे कट केले असतील. तर आता केस वगैरे कट केले आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. सकाळी डोसे बनवले होते, नाश्ता वगैरे करून गेलो होतो पण प- तर बघितलं कसले मस्त कुरकुरीत असे डोसे मी बनवलेत. खा बेटा खा.
तर इथं मस्त अशी कुरकुरीत, हे बघा, मस्त अशी कुरकुरीत मांदली फ्राय केली मी. गरमागरम आता ज्वारीच्या भाकरी बनवायला लागले का तर मी भाकरी बनवलेच नाही, सकाळी नाश्त्याला डोसे बनवले होते, भाकरी बनवायचे राहून गेले, तर आता भाकरी बनवायला लागले. म्हणलं दोन चार भाकरी बनवून घ्यावं पटकन. तर हे तिथंच अटकतात आणि हे तिघांमधून इतके तिघंजण प्रयत्न करतात की खाली ती येतील किंवा कोणतरी त्यांना वाचवायला येईल. आणि खूप जास्त अशी थंडी असते, बर्फ वगैरे पडायला चालू होतं आणि पूर्ण त्यांचा एक म्हणजे दुपारपासून समजा रात्र होती आणि रात्रीपर्यंत ती वाट बघतात की आता कोणतरी येईल, नंतर कोणतरी येईल, असं करत मग रात्र पण होती, मग दुसरा दिवस पण जातो आणि मग त्यांच्या लक्षात येतं की पण तिला बरंचसं लागते, पण तिचा हातपाय वगैरे काही तुटत नाही आहे. आणि मग ती घसरत घसरत जाती, तर तेव्हा तिला माहीत पडते, ती त्याची बॉडी जेव्हा बघती ना तेव्हा तिला माहीत पडते की अच्छा ही पण पोचला नाही वाटते कुठं, हा पण मेलायच म्हणून. तर नंतर मग ती तिचं तोंड स्वतःचं दाबून ती तशीच घसरत जाते पुढं आणि रोडपर्यंत पोचली ना तर एक गाडी येते आणि तिच्या तोंडातून आवाज पण नाही निघत आणि काहीच नाही, तरीसुद्धा ती बोलण्याचा प्रयत्न करते की मला वाचवा वगैरे, पण ती गाडीवाला काही तिच्याकडे लक्ष देत नाही आणि तो निघून जातो.